रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, जय श्रीराम.
बोलो सियावर रामचंद्र की.
धुळे लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय महायुतीचे उमेदवार माननीय डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब यांचा प्रचाराचा शुभारंभ आज आपल्या मालेगावमध्ये महायुतीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतो आहे. संपूर्ण मालेगाववासियांच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना परत एकदा प्रधानमंत्री पदावर आरूढ करण्याच्यासाठी त्यांना निश्चितपणे यश येईल हा विश्वास व्यक्त करतो.
या ठिकाणी आज खऱ्या अर्थाने प्रचाराचा नारळ वाढवून लोकसभा दोन हजार चोवीसच्या प्रचाराची सुरुवात झालेली आहे.
आज लोकसभेचा आपण सुभाषबाबा भामरे यांच्या प्रचाराचा नारळ वाढवला, जो प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे, त्यामध्ये आदरणीय राजसाहेबांनी ज्या पद्धतीने आम्हाला आदेश केले की या महायुतीमध्ये आपल्याला नरेंद्र मोदींचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण जो पाठिंबा जाहीर केलेला आहे, मोदी साहेबांना तिसरी वेळा पंतप्रधान व सुभाषबाबांना तिसरी वेळा खासदार, या महायुतीमध्ये मनसे सर्व ताकदीनिशी आपल्या बरोबर राहील.
मी आपल्या सर्वांच्या वतीने डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब यांना हार्दिक शुभेच्छा देतो. भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब की ज्यांनी भारतीयांचा गौरव जगाच्या पाठीवर उंच केला, आपल्या भारताचं नाव जगामध्ये उंच केलं, प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल अशा प्रकारचं कार्य त्यांच्या हातून जगाच्या पाठीवर घडलंय. आपल्या देशामध्ये अनेक विकासाची कामं, अनेक इन्फ्रास्ट्रक्चरची कामं त्यांच्या माध्यमातून संपन्न झाली. केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक चांगली इन्फ्रास्ट्रक्चरची कामं, गोरगरिबांच्यासाठी अनेक चांगल्या योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून संपन्न झाल्या. त्याच्यासोबतच महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखालच्या महायुतीच्या सरकारने अनेक चांगल्या योजना, मग शेतकरी बांधव असतील, महिला भगिनी असतील, विद्यार्थी असतील, कामगार असतील, समाजाचे सर्व घटक यांच्यासाठी अनेक चांगले निर्णय त्या ठिकाणी केले. नुसते निर्णय केले नाही तर त्याची अंमलबजावणी ग्राउंडवर केली. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब अतिशय कार्यक्षम डिसिजन मेकिंग, अनेक विकासाचे प्रकल्प पुढे नेण्याचं काम त्यांच्या माध्यमातून संपन्न होत आहे. अजितदादा पवार साहेब, मला वाटतं की जो वेळ दिलेला असेल, कोण भेटायला कोणाचं काही काम असेल, वेळ मागायला गेला असेल तर उद्या पहाटे बाबा सहा वाजता ये, तर सहा वाजेपासून त्याचं काम चालू होतं. आणि म्हणून अतिशय कार्यक्षम नेते मंडळी आपल्या राज्याला त्या ठिकाणी लाभलेल्या आहेत. आणि त्याच्या जोडीला आता माननीय राज ठाकरे साहेबांनी पण आपल्याला महायुतीला सपोर्ट केलेला आहे. आदरणीय रामदासजी आठवले साहेब त्यांनी सुद्धा आपल्याला सपोर्ट केलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की या निवडणुकीला आपल्याला या सर्व गोष्टींच्या बळावर सामोरं जायचं आहे. भामरे साहेबांनी जी काही विकासाची कामं केलेली आहेत तीही आपल्या समोर त्या ठिकाणी आहेत. त्याच्यासोबतच या मुद्द्यांच्या इतकाच महत्वाचा मुद्दा मला वाटतं की मी नाशिक असेल, शिर्डी असेल, प्रत्येक ठिकाणी ठेवतो आहे. आपले महायुतीचे जे कार्यकर्ते असतात ते रात्रंदिवस जनतेच्या सेवेमध्ये असतात. कोणाचाही सुखदुःखाचा विषय असू दे, सगळ्यात पहिले धावून जाणारा कार्यकर्ता असेल तर तो महायुतीचा कार्यकर्ता असतो. आणि म्हणून त्यांनी केलेली जनतेची सेवा हे सर्व विषय घेऊन आपल्याला जनतेच्या दरबारात त्या ठिकाणी जायचं आहे. मला माहिती आहे की आज लग्नाची मोठी तीथ आहे. माझ्याकडे पण जवळपास सदोतीस अडतीस लग्नाची यादी आहे. त्या लग्नांच्या इतकंच महत्वाचं लग्न बाबांचं पण लग्न आता महत्वाचं आहे. आपल्याला मेहनत करावी लागेल, गाफील राहून आपल्याला चालणार नाही. प्रत्येकाने रात्रंदिवस कष्ट करण्याची त्या ठिकाणी आवश्यकता आहे. आणि म्हणून आपण सर्वजण मिळून पाठीमागच्या काळातला जो लीड होता त्या लीडपेक्षा जास्त लीड कसा देता येईल आणि मोदी साहेबांच्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, राज ठाकरे साहेब, आठवले साहेबांच्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी जनतेच्या दरबारात जाऊन मतदान मागायचं आहे. एवढीच विनंती, आव्हान या निमित्ताने.